महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ नेमकं कसं असणार, त्यामध्ये कोण असणार, कोणाला कोणती खाती दिली जाणार, या सगळ्यांमध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. अर्थात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृह खातं, अर्थ खातं या सगळ्यांवरही वेगवेगळ्या ज्या काही चर्चा आहेत, वाद आहेत, नाराजी नाट्य हे सगळं आपण पाहतोय. पण याच्यामध्ये आता महायुतीचं सरकार जे येतंय, महायुतीच्या सरकार येण्यापाठीमागं सगळ्यात मोठा जो वाटा आहे तो लाडक्या बहिणींचा आहे, असं सगळीकडे समीकरण जुळलेलं दिसून येत आहे. आता या लाडक्या बहिणींचा जरी महायुतीचा महायुती पाठीमागं त्यांचा वाटा असला किंवा त्यांचा हातभार असला तरी महायुतीच्या सरकारमध्ये लाडक्या बहिणी किती असणार आहे हाही एक वेगळा मुद्दा जो आहे वेळोवेळी उपस्थित केला जातोय किंवा महाविकास आघाडीचे काही नेते असतील त्यांच्याकडूनही मुद्दा उपस्थित केला जातोय. अर्थातच साहजिकच दिल्लीचे आपण जर गणित पाहिलं, दिल्लीचे जे काही पक्ष श्रेष्ठी आहेत महायुतीचे, त्यांचंही कुठे ना कुठे असं मत आपल्याला पाहायला मिळतंय की ज्यामुळे आपण सत्तेत मोठ्या संख्येनं आलो, ते जे फॅक्टर होतं लाडक्या बहिणीचं, तेच समीकरण पुन्हा एकदा कायम ठेवण्यासाठी, तो विश्वास कायम ठेवण्यासाठी जास्तीत जास्त ज्या काही महिला आहेत त्या मंत्रिमंडळात सहभागी होणं अत्यंत गरजेचं आहे. जर आपण पाहिलं तर येणाऱ्या जे काही पुढच्या निवडणुका असणार आहेत त्याच्यामध्ये मोठं प्रमाण महिलांचं असणार आहे, त्यासाठी एक पार्श्वभूमी म्हणा किंवा एक बेस म्हणा ते तयार करण्यासाठी हे मंत्रिमंडळ अत्यंत महत्त्वाचं आणि उपयुक्त ठरू शकतं. त्यामुळं कोणत्या बहिणी, कोणत्या महिला त्यामध्ये सहभागी होणार आहेत या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता अर्थात जेव्हा आपण मंत्रिमंडळाचा विचार करतो त्याच्यामध्ये आता जे काही लोकांना किंवा जे काही नेत्यांना मंत्रिपद मिळणार आहे त्याच्यामध्ये काही नावं अशी आहेत महिलांची, ते नावं कदाचित मंत्रिमंडळात सहभागी होऊ शकतात. त्यामध्ये जर आपण एकूण संख्या जर पाहिली तर ही संख्या चौदा दोन चार म्हणजे जितक्या महिला निवडून आल्या, म्हणजे चौदा विचार केला भारतीय जनता पक्षाचा, दोन एकनाथ शिंदे यांच्या आणि चार अजितदादांच्या. आता हे ज्या महिला उमेदवार आहेत किंवा आमदार आहेत त्यांच्यापैकी कोणाला मंत्रिपद मिळणार याच्यामध्ये जर अजितदादांचा विचार केला तर त्यांच्याकडून Aditi Tatkare जे आहेत त्यांचं नाव फिक्स समजलं जाते, कारण ते अगोदरही त्यांच्याकडे महिला व बालकल्याण राहिलं आहे, त्याच्यामुळे त्यांचं नाव फिक्स समजलं जातं आहे. प्रश्न राहतो तो आता भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे. आता तसं पाहायला गेलं तर एकनाथ शिंदे यांच्याकडे दोनच दोनच नावं असल्यामुळे त्यातून एक नाव ते निव निवडतील असे समीकरणं दिसत आहे. अर्थात दिल्लीतले सूत्र आहेत, त्याच्यामुळे दिल्लीचं सूत्र जर पाहिलं तर याच्यामध्ये संजना जाधव जे आहेत त्यांचं नाव थोडंसं जड वाटायला लागतं, थोडंसं उजवं वाटायला लागतं. याचं कारण असं की त्यांचे जे काही वडील आहेत रावसाहेब दानवे यांचं दिल्लीत महत्त्वाचं पद त्यांनी मागच्या टर्ममध्ये पार पाडलं होतं आणि त्याच्या अनुसार त्यांचे जर एकंदरीत संबंध आपण पाहिले केंद्राच्या राजकारणातले तर कदाचित त्यांचा जो काही एक शब्द आहे तिथे खाली पाडला जाऊ शकणार नाही. त्यामुळे संजना जाधव यांचं नाव चर्चेत आहे आणि संजना जाधव यांना कदाचित संधी मिळू शकते असंही बोललं जातं. आता राहिला भारतीय जनता पक्षाचा विषय, तर याच्यामध्ये काही नावं चर्चेत आहे, त्याच्यापैकी कोणाला ही संधी दिली जाईल. अर्थात एकनाथ शिंदे यांच्याबद्दल जे आपण संजना जाधव यांच्या नावाची जी काही चर्चा केली, याच्यामध्ये ज्येष्ठ महिला म्हणून जर विधान परिषदेचाही विचार केला तर कदाचित तिथे भाव भावना गवळी यांचाही नंबर लागू शकतो का, अशा असाही प्रश्न उपस्थित होतोय किंवा अशाही चर्चा पाहायला मिळतात. भारतीय जनता पक्षाचा विचार केला तर इकडे pankaja munde महत्त्वाचं नाव आहे. आता pankaja munde यांना प्रदेशाध्यक्ष करण्याच्या हालचालीसुद्धा चालू आहेत असं बोललं जात आहे. जर त्या प्रदेशाध्यक्ष झाल्या तर साहजिकच मंत्रिपदात त्यांची वर्णी लागणार नाही, मंत्रिमंडळात त्यांची वर्णी लागणार नाही. त्याच्यामुळे त्यांना आता ही जबाबदारी देण्यात येते की नाही हे पाहावं लागेल. अर्थात त्यांना ती जबाबदारी दिली गेली नाही प्रदेशाध्यक्षपदाची तर त्यांची वर्णी लागू शकते. त्याच्यानंतर दुसरं नाव म्हणजे विधान परिषदेचा विचार केला तर चित्रा वाघ यांचाही विचार केला जाऊ शकतो, महत्त्वाच्या नेत्या आहेत भारतीय जनता पक्षाच्या. त्याच्यानंतरचं जर आपण नाव पाहिलं तर चिखली विधानसभा मतदारसंघातून जे आता दुसऱ्यांदा निवडून आल्यात श्वेता महाले यांचाही समावेश यामध्ये केला जाऊ शकतो असं बोललं जातं आहे, कारण त्या एक तरुण आमदार आहेत. सोबतच त्यांचा जो काही मतदारसंघ आहे, मतदारसंघात केलेली त्यांनी कामं जर आपण पाहिली किंवा एक महत्त्वाचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आहे. विदर्भा साईडचा विचार केला तर तेही समीकरण त्यांच्या बाजूने येऊ शकतं, त्यामुळे श्वेता महाले यांचाही या मंत्रिमंडळात समावेश केला जाऊ शकतो असं दिसतंय. पण एकंदरीत जर आपण पाहिलं तर ही जी नावं आहेत या नावांपैकी निश्चितच काही नावं म्हणजे pankaja munde किंवा मग चित्रा वाघ यांच्यामधून कोणी होईल का, किंवा मग संजना जाधव आणि भावना गवळी यांच्यामधून कोणी होईल का. तसं म्हणजे अजित पवार गटाचं फार काही याच्यामध्ये प्रश्न उपस्थित होणार नाही, कारण Aditi Tatkare जवळपास नाव फायनल झालेलं आहे असं एकंदरीत दिसतंय. जर आपण एकंदरीत नावं पाहिली तर ह्या महिला कदाचित मंत्रिमंडळात सहभागी होऊ शकतात. आणि याच्या व्यतिरिक्त कोणी आणखी दुसऱ्या लाडक्या बहिणी आहेत का की ज्यांना मंत्रिमंडळात घेतलं जाऊ शकतं, अशा महिला आमदारांची नावंही तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.